नमस्कार, the Riya's किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझं गोड ताईंचं, गोड दादांचं, माझं पूर्ण यूट्यूब फॅमिलीचं the Riya's किचनमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण pitru Paksha विशेष तांदळाची खीर बनवणार आहोत. तांदळाची खीर तर सर्वच जण बनवतात, पण प्रत्येकाची बनवायची वेगवेगळी पद्धत असते आणि खीर म्हटलं तर खूप टाइम लागतो. तर आज आपण कमीत कमी टायमामध्ये अगदी आठ ते दहा मिनिटांमध्ये पाहिजे तेवढी तुम्ही तांदळाची खीर बनवू शकता. सध्याचं घाई गडबडीचं शेड्यूल आहे प्रत्येकाचं, प्रत्येकाकडे एवढा वेळ नसतो, म्हणून आज मी खास तुमच्यासाठी अगदी कमी टायमामध्ये खीर कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला मग न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला माझी एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात आधी आपण आता गॅस ऑन करून घेऊया. इथं गॅस ऑन करून मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. बघू शकतात कढई खूप छान पद्धतीने गरम झालेली आहे. त्याच्यात ब्रेकफास्ट स्पून बघायला गेलं तर मी तीन स्पून इथं साजूक तूपचा वापर केलेला आहे. तूप पण चांगल्या पद्धतीने गरम झालेलं आहे. इथं आपण ड्रायफ्रूट्स वगैरे ॲड करून घेऊया. मी इथं चारोळ्या घेतलेल्या आहे, काजू, बदाम, पिस्ता आणि खोबरं घेतलेलं आहे किसलेलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. मी इथं पाऊण लिटर दूधचा वापर करते. आपण आता ते दूध पण इथं गरम करायला ठेवूया. मी ड्रायफ्रूट्स व्यवस्थित खमंग भाजून घेतलेले आहेत. हलका ब्राऊन कलर चेंज होतो तोपर्यंत आपल्याला जास्त वेळ पण नाही ठेवायचे, खोबरं लवकर जळतं. इथं आपल्याला दुधाला नॉर्मल गरम होऊ द्यायचे, तोपर्यंत आपण इथं दुसरी तयारी करून घेऊया. मी इथं पंचवीस ते तीस मिनिट म्हणजे अर्धा तास पकडलं तरी चालेल तांदूळ भिजवून घेतलेले आहेत. मी इथं इंद्रायणी तांदूळचा वापर करते, तुम्ही तुमच्याकडे असतील त्यांचा वापर केला तरी चालेल. आणि इथं मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. आता आपण हे मिक्सरला व्यवस्थित फिरवून घेऊया. हे मी न पाणी न दूध टाकता आधी फिरवलेलं आहे. आता ते बारीक होत नव्हतं, त्याच्यासाठी मी इथं आता दूध ॲड करते. बघू शकतात खूप छान पद्धतीने बारीक झालेलं आहे आणि याचं टेक्स्चर बघणार तर अगदी मार्केटमध्ये कंडेन्स मिल्क मिळतं ना त्यासारखं आहे आणि टेस्ट पण खूप छान लागतो या पद्धतीने बनवलं तर.
बघू शकता तुम्ही, मी इथं पूर्ण ॲड केलेलं आहे. पाऊण लिटर दूधमध्ये जे आपण मिक्सरला साखर आणि तांदूळ फिरवलेले होते ते. आता आपल्याला जोपर्यंत व्यवस्थित खीरला उकळी येत नाही तोपर्यंत चालवत राहायचे. अगदी दोन ते तीन मिनटात उकळी येते, नाहीतर जे आपण तांदूळ वगैरे टाकलेलं मिक्सरला फिरवून पेस्ट टाकलेली आहे त्याचे गाठी होतात. बघू शकतात किती छान थिकनेस येतोय. न दूध आटवायचं टेन्शन न कशाचंच, एकदम पटक्यात बनते. सात ते आठ मिनिटात आरामात खीर बनते या पद्धतीने बनवली तर. खूप छान पद्धतीने इथं आपलं उकळी आलेली आहे. मी इथं केसर दूध ॲड केलेलं आहे. मी केसर थोडं जास्तच भिजवलं होतं, याच्याने टेस्ट पण छान येतो आणि कलर पण खूप सुंदर येतो. तुम्ही नाही ॲड केले तरी चालेल, स्किप केलं तरी चालेल. आता आपण ड्रायफ्रूट्स ॲड करूया. बघू शकता किती छान दिसते, अगदी बघूनच कुणाचं पण तोंडाला पाणी येईन या पद्धतीने बनवली तर. आता आपण सर्वात शेवटी वेलची पूड ॲड करूया. बघू शकता तुम्ही अगदी बासुंदी टाईप दिसते. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आहे की नाही सोपी पद्धत खीर बनवायची, न दूध आटवायचं टेन्शन, न जास्त टाईम वगैरे लागत नाही. आरामात तुम्ही आठ ते दहा मिनिटांमध्ये जास्त लोकांसाठी पण बनवू शकतात. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि तो हा व्हिडिओ जर तुमचा युजफुल असेल तर जास्तीत जास्त लोकांना नक्की शेअर करा. आणि सध्याला pitru Paksha चालू आहे म्हणून सर्वांकडे तर ते श्राद्ध वगैरे राहते या पंधरा दिवसामध्ये, तर या पद्धतीने खीर नक्की बनवून बघा तुम्ही पण, अगदी सर्व चाटून पुसून खातील, गॅरंटी देऊन सांगते मी.
अशा छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा. धन्यवाद.